तुमच्या माझ्या दालनात झालं सर ते.
तुमच्या कॅबिनला येऊन त्यांनी
एकमेकांना काय नाही, आता म्हणजे एक तास दीड तासापूर्वी झालं सर.
कुलूप लावायचं म्हणतात म्हणून सगळे जमले सर.
आता काय कार्यकर्ते आहेत ते कुलूप वगैरे लावायचं म्हणते ते सरांना लावला तर सरांना.
ऑफिस बंद केले म्हणून.
हां, ते सांगितलं. हां, चालतंय.
कुणाला तरी बोला एक जणाला.
चालतंय सर. एक मिनिट, बापू बोलते. चालतंय.
एक साहेबांनी
गुंजाळ बापू बोलणार आहेत, गुंजाळ बापू.
एक व्यक्तीला हाणले साहेबांनी इथल्या आतल्यामधल्या.
एकच मिनिट, गुंजाळ बापू बोलतो म्हणते ते.
मला बी एवढं डिटेलमध्ये माहीत नाही मला.
साहेब नमस्कार. हॅलो, ते जयवंतनगरचे नागरिक वकील साहेब
त्यांचे विशेष सरपंच
ह्यांची बाईट घ्या.
सर. नाही नाही, ऐका ना ऐका ना ऐका ना, हे झालं त्याला 1-1.5 तास झालं. बीडीओ साहेब त्याच्यानंतर जेवायला गेले. आम्ही बीडीओ साहेबांच्या चेंबरला होतो. त्यांचं कमीत कमी त्या कर्मचाऱ्याला समज न विचारता कर्मचारी त्यांच्या चेंबरला येऊ शकतो, डायरेक्ट नरडं दाबू धरू शकतो. त्यांच्या असं नकवर बनले त्यांच्या चेहऱ्यावर. मला सांगा, वकिलावर जर आणि सरपंच पतीवर जर कर्मचारी हात उगारीत असेल, हा तुम्हाला त्यांचा मी फोटो, तुम्हाला तसं वाटत असलं त्यांचा फोटो त्यांच्या, हा मग आम्हाला पण हेच अपेक्षित होतं. बीडीओ साहेबाला आम्ही विनंती केली की साहेब तुम्ही कारवाई करा, तर ते म्हणले तुम्ही तुमच्या आपाप सत्ता करा, ते आम्ही काय करू शकत नाही. तुम्ही जे शब्द वापरला तेच आम्ही म्हणलो बीडीओ साहेबाला. मग आम्ही पण त्यांना काय म्हणलं, साहेब तुमच्या तुमच्या कॅबिनला झाल्यामुळे आम्ही तुम्हाला विचारतो, बाहेर असतं तर तुमच्याकडे आलो नसतो ना, आणि आम्ही तुम्हाला 100% सहकार्यच करणार आहे. पण ह्या गोष्टी घडल्यावर अवघड आहे ना साहेब. आता इथे 100 एक लोक, सरपंच उपसरपंच सगळे जमले. बोला बीडीओ साहेब.
हां सर.
येतो ह्यांची बाईट. हां.
कंत्राटी आहे सर.
काय झालं नेमकं?
हे नरेगा.
आपल्यासोबत माजी सभापती बालाजी गुंजाळ आहेत.
हा, PTO.
नेमकं पंचायत समितीत काय घटना या ठिकाणी घडलेली आहे?
बीडीओ साहेबाच्या चेंबर कॅबिनला आपले जयवंतनगरचे ॲडव्होकेट नागरगोजे साहेब त्यांच्या फाईल MB संबंधात बीडीओ साहेबासंग बोलत असताना पंचायत समितीचा PTO राख म्हणून कोणतरी राख साहेब म्हणून आहे, त्याने डायरेक्ट आले नागरगोजे साहेबाचे म्हणजे गच्ची धरली, नख पण वर पडले चेहऱ्याला. म्हणजे ही कर्मचारी आतिथायपणा काय म्हणले कारवाई करा म्हणून सांगितलं म्हणजे
आपल्यासोबत ॲडव्होकेट नागरगोजे आहेत. नेमकं काय प्रकार त्या ठिकाणी केबिनला घडलेला आहे?
आपल्याकडं एक 2 दिवसासाठी एक इन्चार्ज बीडीओ आलेले आहेत वग्गे म्हणून.
आम्ही ह्यांना
त्यांच्याकडून मला काल कळलं की नवीन आता रेग्युलर बीडीओ आपल्याला वाजे नावाचे आज येणार आहेत, म्हणून मी आलतो बीडीओ साहेबांच्या चेंबरला बसलो होतो.
काय म्हणलं
अचानक बीडीओ साहेबाशी मी बोलत असताना राख नावाचा PTO जो अचानक आला आणि मला का शिव्या दिल्या असं म्हणून डायरेक्ट त्यांनी माझी गच्ची धरून मारायला लागला.
आम्ही त्यांना ती शब्द वापरला.
मग आमच्या झटापटी झाली बीडीओच्या चेंबरला. वास्तविक पाहता बीडीओला त्यांनी बोलायला पाहिजे, चेंबरला येऊन बीडीओशी बोलला नाही, बीडीओ त्याला काय बोलले नाही. आणि हा राग इतका माजुरड्यासारखा वागतो, हा स्कॉर्पिओ गाडीमध्ये बिडवून अपडाऊन करतो. आज जर त्याचं स्कॉर्पिओचं जर भाडं काढलं, बिडवून जायचं यायचं, त्याला पगार किती, कुठून येतो पैसा? आणि हा राग स्वतः सुशिक्षित बेकार अभियंता म्हणून गुत्तेदारी पण करतो, भूम पंचायत समितीला नोकरी पण करतो, मंत्रालयात दलाली पण करतो, लोकांना नोकऱ्या लावतो म्हणून पैसे पण कमवतो. स्वतः एक लायसन्सचं पिस्तोल, एक बिगर लायसन्सचं पिस्तोल, असे दोन दोन पिस्तोल घेऊन गाडीत फिरतो आणि तालुक्यातल्या सगळ्या सरपंचावर आणि ग्रामस्थावर दहशत निर्माण करतो. पूर्वी डोकेवाडीच्या एका माणसावर पण अशीच त्यांनी मारामारी केली होती. पूर्वी एक माजी झेडपी सदस्य आहे ज्ञानेश्वर गीते, त्याच्याबरोबर पण अशीच मारामारी केली होती. हा स्वतःला दादा समजतो आणि हा आणि ह्याच्याबरोबर एक ऑपरेटर बांगर नावाचा, हे दोन एकाच गावचे आहेत, बीड जिल्ह्यातली, कुठेही गेले तरी दोघं बदलून जातात आणि दोघं इथं लोकांवर दहशत करतात. आणि हे सगळं करते फक्त भ्रष्टाचारासाठी, पैसे खाण्यासाठी. हा विषय आज बीडीओ साहेबाशी तर तो बोलत पण नव्हतो मी. हा राग 6 महिने झालं बीडीओला येड्यात काढतोय. 6 महिन्यापासून एक एमबी त्यांनी घरी नेऊन ठेवली आणि तो एमबी पंचायत समितीला देत नाही. इतका मुजोरपणा ह्या कर्मचाऱ्याचा वाढलाय आणि बीडीओच्या चेंबरमध्ये येऊन हल्ला करण्याचे धाडस करतोय. ह्याचं कारण आपल्याला रेग्युलर बीडीओ नाही. गेले 2 वर्ष झालं, 3 वर्ष झालं, एकही बीडीओ नाही. कुणीतरी इन्चार्ज येतो, थोडे दिवस काढतो, दुसरा येतो. सावळा गोंधळ चाललाय. सरपंचाची कामं होत नाहीत, लोकांची कामं होत नाहीत, परेशान झालाय तालुका. कोणी इकडे फिरकत नाही. पंचायत समित्या झेडपीच्या निवडणुका नाहीत, झेडपी सदस्य नाहीत, लोकप्रतिनिधीला इथं काही किंमत कोणी देत नाही त्याच्यामुळं. आणि वरिष्ठ सीओ बीओ यांच्या कानावर जरी घातलं तरीही सीओ काही कारवाई यांच्या लोकांवर करत नाहीत, पाठीशी घालतात कर्मचाऱ्याला.
आज तुम्ही इथं का या ठिकाणी?
हा.
तर आपल्यासोबत प्रभारी बीडीओ आहेत, तुमचं नाव सांगा आणि या ठिकाणी ॲडव्होकेट नागरगोजे सांगतायत तसा प्रकार या ठिकाणी घडलेला दिसतोय, संबंधितावर तुम्ही काय कारवाई या ठिकाणी करणार आहात?
जे काय माझ्या दालनात घडलेला प्रकार आहे वरिष्ठांना कळवतो. ठीक आहे.
या ठिकाणी सर्व पक्षीय कार्यकर्ते या ठिकाणी हजर आहेत आणि जो कोणी इंजिनियर आहेत राख यांच्यावर कारवाई करावी अशी या ठिकाणच्या सर्वांची मागणी आहे.